त्र्यंबकेश्वर हे नाशिकजवळचे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक हिंदू तीर्थस्थान आहे आणि त्र्यंबकेश्वर हे तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. इथे सिंहस्थ कुंभमेळा भरतो. याच तीन आखाड्यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये दर बारा वर्षांनी अर्धसिंहस्थ कुंभमेळा भरतो. शैवांचे आखाडेही त्र्यंबकेश्वरात जमतात. हिंदू धर्मातील वैष्णवांमध्ये दिगंबर अनी, निर्वाणी अनी आणि निर्मोही अनी असे तीन आखाडे सर्वोच्च स्थानी आहेत. इथे निवृत्तीनाथ महाराज यांची समाधी देखील आहे. गोदावरी नदीचा उगम इथेच झाला. ब्रह्मगिरी पर्वताच्या निसर्गरम्य परिसरात वसलेले त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र असल्यानं इथे बाराही महिने भाविकांचा मोठा राबता असतो. श्रावण महिन्यात ही गर्दी अधिकच वाढते. दहाव्या शतकातील शिलाहार राजा झंज याने गोदावरी ते भीमा दरम्यानच्या बारा नद्यांच्या उगमस्थळी एकूण बारा शिवालयं बांधली. त्यातील हे एक शिवालय आहे. नानासाहेब पेशवे यांनी इसवी सन सतराशे पंचावन्न ते सतराशे शहाऐंशी या कालावधीत हेमाडपंथी स्थापत्यशैलीत श्री त्र्यंबकेश्वर मंदिर नव्यानं बांधलं. भारत.